ज्योतिषशास्त्र आणि आपलं आरोग्य, ज्योतिषशास्त्र आणि आपली मानसिकता यांचा खूप थेट संबंध आहे. पूर्वीचा जो काळ होता तो काळ एकत्र कुटुंब पद्धतीचा होता. घरातल्या मूळ घरातला जो कोणी घरधनी आहे आणि घरातला मूळ पुरुष आहे त्यांच्या अधिकाराखाली त्यांच्या मान सन्मानाचा आब राखून घरातल्या स्त्रिया राहायच्या, घरातले संस्कार चांगले राहायचे. आणि आताची जी पिढी आहे त्या पिढीला स्वातंत्र्याची फार मोठी लालसा आहे.
बरोबर.
आणि स्वातंत्र्याच्या लालसेपोटी मन कुठेतरी स्वैराचाराकडे पण वळू लागलंय.
हं, हं.
याचा परिणाम असा होतोय की विवाहानंतर जी बंधनं गोड वाटायची ती बंधनं आज गोड वाटत नाहीयेत.
अगदी बरोबर.
आणि यासाठी खूप गरजेचं वाटतंय की आपल्याला कुंडली पाहणं गरजेचं आहे.
हं.
कारण पूर्वी बऱ्याच स्त्रियांनी अन्याय सहनही केला, बऱ्याच पुरुषांना वैवाहिक जीवनात मोठ्या मोठ्या अडचणीही आल्या, तरीही काही वर्षानंतर टप्प्याटप्प्याने एकमेकांच्या परिस्थितीची जाणीव झाल्यानंतर परिस्थितीने त्यांना चांगलं जुळवलंय.
हं.
पण आजची परिस्थिती अशी आहे की वधूवरांची दोघांचीही वैचारिक तुलना होते, जर आणि तरची भाषा होते.
हं.
म्हणजे तू जीव लावलास तर मी जीव लावेन, किंवा तू काही माझ्यासाठी केलंस तर मी तुझ्यासाठी काहीतरी करेन.
हं.
ही जर तरची भाषा जर होत असेल तर वैवाहिक जीवनामध्ये जी क्वालिटी असायला पाहिजे, वैवाहिक जीवनाची जी वैचारिक पातळी असायला पाहिजे ती खालवली आहे.
हं.
मग अशा वेळी नातं नाजूक होत आहे आणि ह्या नाजूक नात्याला पालकांना पण प्रश्न पडलाय की हे नाजूक नातं टिकवायचं असेल तर आपल्याला पत्रिका पाहणं गरजेचंच आहे.
हं. अच्छा.